नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया गुड न्यूज, राज्यातील या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या समायोजनाचा मार्ग मोकळा, बैठकीतील निर्णय सविस्तर बघूया. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. अपंग समावेशित शिक्षण योजना प्राथमिक स्तर अंतर्गत प्राथमिक स्तरावर कंत्राटी पद्धतीने कार्यरत 1775 विशेष शिक्षकांपैकी एकूण 150 दिव्यांग विशेष शिक्षक यांचे शासन सेवेमध्ये समायोजन करण्याबाबत माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 12 डिसेंबर 2023 रोजी विधान भवन नागपूर येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यानुसार आता दिनांक 31 जानेवारी 2024 रोजी सदर बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयावर कार्यवाही करण्याबाबत महत्त्वाचे परिपत्रक संबंधित कार्यालयास देण्यात आलेले आहे. सदर बैठकीमध्ये घेण्यात आलेला निर्णय पुढीलप्रमाणे: समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत व्यवस्थापन व कार्यक्रमाअंतर्गत करार पद्धतीने कार्यरत कर्मचारी यांच्या मानधनामध्ये 10% वाढ करण्यात आल्याबाबत निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार मानधन वाढ तातडीने वितरित करण्यासाठी प्रस्ताव सादर करावा. नंबर 2, वित्त विभाग शासन निर्णय 20 एप्रिल 2022 नुसार राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी यांना देय करण्यात आलेल्या वाहतूक भत्त्याच्या सुधारित तरतुदीनुसार 6 जिल्हा समन्वयक, 56 विशेष तज्ज्ञ समावेशित शिक्षण व 152 विशेष शिक्षक यांना त्यांच्या पदाला अनुज्ञेय वाहतूक भत्ता तात्काळ लागू करण्याबाबतचा प्रस्ताव माननीय मंत्रिमंडळाच्या मान्यतेस्तव सादर करावा. 3, संच मान्यता अंती उपलब्ध होणाऱ्या दिव्यांगाच्या रिक्त पदामध्ये 6 जिल्हा समन्वयक, 56 विशेष तज्ज्ञ व 152 विशेष शिक्षक यांना शासन सेवेमध्ये सामावून घेण्याबाबत आवश्यक कार्यवाही करावी. 4, सदर कार्यवाही करताना सदर जिल्हा समन्वयक, विशेष तज्ज्ञ व विशेष शिक्षक यांना त्यांच्या सद्यस्थितीत कार्यरत ठिकाणी पदस्थापना देण्यात यावी. धन्यवाद.